श्री स्वामी समर्थ. तर या नवीन वर्षात जे स्वामींकडे तू मागशील ते पूर्ण होईल. स्वामी तुला निराश करणार नाही. नवीन वर्षात तुझ्या संपूर्ण इच्छा पूर्ण होणार आहे. तुझी मोठीची मोठी इच्छा आज पूर्ण होईल. मनापासनं स्वामींकडे जे मागायचं आहे ते तू मागू शकतो, पण त्याआधी हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा संदेश पूर्ण ऐक आणि मग स्वामींकडे तुझी इच्छा व्यक्त कर. स्वामी म्हणतात, तू जे मागशील ते पूर्ण होईल. त्याआधी तुझे चांगले कर्म कर, प्रत्येकाला मदत कर. नवीन वर्षात कधीही कोणाला दुःख देऊ नको. हा नवीन वर्ष येणारा म्हणजे आलेला आहे, हा खूपच चांगला आहे. आज तू जे मागशील ते पूर्ण होईल. हा संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी म्हणतात, कर्मांशी नेहमी प्रामाणिक राहा. कर्मांशी तर प्रामाणिक राहा, स्वतःशी सुद्धा प्रामाणिक राहा. स्वामी म्हणतात, सगळ्यांना सगळं सांगत जाऊ नका, कारण सर्वेच आपले नसतात. काही तोंडावर गोड बोलून मागं आपली बदनामी करतात. म्हणून अशा लोकांपासून सावध राहायला शिका. अशा लोकांना ओळखायला शिका. प्रामाणिकपणे प्रत्येकाची साथ द्या, प्रत्येकाला मदत करा, सगळ्यांसंग नीट राहा. कर्म चांगले केल्याने आपलंसुद्धा चांगलं होतं. प्रयत्न कर, यशस्वी बन, मेहनत कर आणि पुढे जा, पण कोणाला कधीही दुःख देऊ नको. स्वामी सांगतात, कधीही कोणाची बरोबरी करू नको. आपण जसे पण आहोत चांगले आहोत, सर्वश्रेष्ठ आहोत. म्हणून प्रामाणिकपणे राहा आणि चांगलं राहा. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.